हो झालं नाही. सर्वांना जय भीम. बरोबर. तसेच आज इथे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच आम्ही आंबेडकरवादी संस्थेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि या स्नेहसंमेलनाला आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. तसेच इथे बसलेले सर्व प्रेक्षक वर्ग आणि संघटनेचे सर्व संघटक किंवा स्वयंसेवक मी यांचे देखील सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. स आभाळा एवढा प्रचंड ज्ञानी सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्ध ज्यांनी युद्धाकडून बुद्धाकडे वाटचाल केली असे राजा प्रियदर्शी सम्राट अशोक या दोन या दोन्ही महापुरुषांचा आदर्श घेऊन बहुजनांच्या आयुष्याचं सोनं केलं असे युग युगप्रवर्तक युगंधर घटना निर्माते भारत भाग्य विधाते आधुनिक भारताचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच ज्या आईने बहुजनांच्या उद्धारासाठी पोटची चार मुले गमावली त्या त्यागमूर्ती माता रमाई, बहुजनांच्या उद्धारासाठी ज्यांनी ज्यांनी आयुष्याचं आयुष्य व्यतीत केले त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आणि पुन्हा एकदा सर्वांना मी जय भीम करतो. समीरजी थोरात यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे संस्थेची प्रास्ताविका मी सादर करेल, सर्वांनी ऐकावी अशी मी विनंती करतो. सदर मी या प्रास्ताविका सुरू सुरू करण्यापूर्वी वामनदादाचं एक छोटंसं एक गीत आहे, कडवं आहे, ते मी तुमच्यासमोर सादर करतो. वामनदादा आपल्या कवितेमध्ये म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीमा आहे करणीत भीमा असता, वर खुशाल गोळी घाला खुशाल फाशी द्या रे, खोटे खऱ्याचे दुसरेच टोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. सदर संस्था ही दोन हजार सोळा पासून उदयास आली. संस्थेच्या सर्वप्रथम मी सर्वप्रथम संस्थेच्या सर्व सल्लागार व गोरेगावमधील सर्व वरिष्ठ मंडळीचे आभार मानतो की यासाठी त्यांनी आम्ही आंबेडकरवादीचं एक छोटंसं रोपटं लावलं आणि आज त्या रोपट्याचं मोठ्या वृक्षात रूपांतर झालं. हा बदल, हा विचार, ही संकल्पना ज्यांची होती त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आज यांच्या संकल्पनेतून आम्ही आंबेडकरवादी संस्था ही आज नावारूपाला.
टाळ्या वाजवता. संजीवनी संजीवनीजी यांना मी विनंती करतो की त्यांनी करुणाजी यांचा सत्कार करायचा.
सर्वांना सस्नेह जय भीम. आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बुद्धभूषण शिंदे, युनियन बँकेचे माननीय श्री तायडे साहेब, व्यासपीठावरील मुंबई जिल्ह्याचा प्रकल्प अधिकारी म्हणून मी काम पाहतो आणि त्यामुळे मुंबई जिल्ह्यामध्ये उद्योजक निर्माण व्हावेत ही शासनाची जी तळमळ आहे, ही जी चळवळ आहे, या चळवळीमध्ये सुद्धा सर्व आंबेडकरी जनतेने सहभागी व्हावं आणि आपण सगळेजण उद्योजक बनूया, यासाठी लागणारे जी मदत आहे, सहकार्य आहे, ते तुम्हाला त्यासाठी वेळोवेळी केलं जाईल. आपण म्हणतो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर शिकण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम आहे. आमचं एक ब्रीद वाक्य आहे, उद्योजक हा जन्मताच नसतो, तो घडवला जाऊ शकतो. आणि या ब्रीद वाक्यावरती ज्यांना तुमच्यापैकी वाटतंय की आपल्याला उद्योजक व्हायचं आहे त्यांनी फक्त पुढे या. आम्ही या सामाजिक संस्थेच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुम्हाला आवश्यक असलेली जी मदत आहे. सध्या आपल्याकडे दोन प्रशिक्षण कार्यक्रम चालू आहेत जे तुम्हाला देता येतील, ज्यांचं किमान शिक्षणाची अट असते, वय अठरा ते पन्नास आहे. शासनामार्फत तुमचं प्रशिक्षण, राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था केली जाते. परंतु बऱ्याचशा वेळेला आम्हाला असं आढळतं की महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोक, म्हणजे थेट नंदुरबार, हिंगोली, गडचिरोली, गोंदिया इथून लोक मुंबईपर्यंत येतात, परंतु मुंबईपर्यंतच्या लोकांनाच याची माहिती नसते, अशा प्रकारची उपक्रमांची माहिती नसते. बुद्धभूषणची देखील तीच इच्छा होती आणि त्यांनी ती बोलून दाखवली आणि मला इथे आमंत्रित केलं होतं की जेणेकरून आपल्या समाजाला अशा प्रकारचे जे शासनाच्या जे योजना आहेत या आपल्यापर्यंत पोचाव्यात, आपण त्यांचा लाभ घ्यावा. कारण पुढची येणारी पिढी ही नोकरी करणाऱ्यांची नाही, आपण नोकरदार नाही, आपण उद्योजक बनलं पाहिजे. आणि ज्यावेळेला अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म आपल्याला जर मिळत असेल तर तुम्ही या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये या. आता देखील दोन ठिकाणी, एक शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये जे I T I किंवा डिप्लोमा होल्डर असतील इथे तर त्यांनी थेट यावं. मी माझा नंबर देतो, बुद्धभूषण देखील अनाऊन्स करेल. फक्त बेसिक काही डॉक्युमेंटच्या आधारे आम्ही त्यांची निवड करतो. सध्या जर आपण आणि पुढचा एक इलेक्ट्रिकल व्हेकल्स आहे तो एक कार्यक्रम आपला मुंबईला चालू आहे. या दोन कार्यक्रमामध्ये कोणाला जर लाभ घ्यायचा असेल तर लगेचच त्यांनी संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला म्हणतो की व्यवसाय करायचा आहे, मग आपल्याला प्रश्न पडतो की माझ्याकडे भांडवल नाही आहे. तसं पाहिलं तर व्यासपीठावरती एका शार्कची देखील उपलब्धता निर्माण केलेली आहे. आणि मगाशीच कोणीतरी म्हटलं की युनियन बँक आपल्या पाठीशी, तर महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. आता मी तायडे साहेबांशी त्याच्याशीच बोलवतो. C M E G P ज्या शासनाच्या विविध बँका आहेत या बँकांच्या मार्फत ही योजना दिली जाते, ज्याच्यामध्ये मुंबईमध्ये तुम्हाला पंचवीस टक्के सबसिडी आहे, पंचवीस टक्के अनुदान आहे. तुमचं भांडवल हे फक्त पाच टक्के राहील, म्हणजे लाख लाख रुपये घेतले तर पाच हजार, पंचवीस टक्के शासनाचं अनुदान राहील, म्हणजे पंचवीस हजार रुपये तुमचे माफ होतील. आणि फक्त उरलेल्या सत्तर हजारावरती, लाखाच्या सत्तर हजारावरती लोन रिपे करायचे असेल. आपल्याला जर तायडे साहेबांसारख्या अशा अनेक प्रकारच्या बँक मॅनेजरशी, अधिकाऱ्यांशी जर भेट झाली तर या अशा प्रकारच्या योजनेचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ देता येईल. आणि मग आपण हे जे अशा प्रकारचे वार्षिक स्नेहसंमेलन संघटित होण्यासाठी करतो, मला वाटतं त्याचा खरा अर्थ, त्याचा खरा उद्देश लाभू शकतो आणि आपला समाज उत्तरोत्तर प्रगती करू शकेल. तर वेळेची मर्यादा लक्षात घेता मी आजच्या घडीला पुन्हा एकदा तुमच्याशी भेटेन. ज्या ज्या वेळेला तुम्ही बोलवाल तुमच्यासाठी नक्कीच येईन, बुद्धभूषण ज्या वेळेला आमंत्रित करेल त्यावेळेला. परंतु आपल्याकडे असलेल्या वेळेची मर्यादा लक्षात घेऊन मी थांबतो. मी जाता जाता तुम्हाला नंबर अनाऊन्स करतो, जेणेकरून ज्यांना मी सांगितलेल्यामध्ये योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर माझ्या व्हॉट्सॲपवरती तुम्ही तुमचे डिटेल्स पाठवू शकता. माझा नंबर नोट करा किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करा. Seven nine double seven seven nine double seven two four two one six seven seven nine double seven two four two one six seven. Basic शिक्षणाची रिक्वायरमेंट आहे. इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी फक्त बारावी कोणत्या ह्याच्यातून, आणि सी एन सी प्रोग्रामिंग जो शिप शिपिंग कॉर्पोरेशनमध्ये चालू आहे त्याची आहे I T I पन्नास असणार आहे. बेसिक डॉक्युमेंट्स फक्त चार, त्याच्यावरती आपण निवड करतोय. हा दिलेला माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, त्यामध्ये हाय आणि तुम्ही म्हटलात की आम्ही इंटरेस्टेड आहोत तर आपण लगेचच आजच्या दिवसामध्ये पूर्तता करून तुम्हाला लगेचच त्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेता येतील. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना श्रीमंत व्हा, कारण आपण सगळेजण मला वाटतं ज्याच्यासाठी खरा संघर्ष करतोय, आपल्याला प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं आहे. तर आपण उद्योजक बनलो तर खऱ्या अर्थाने श्रीमंत होऊ. तर उद्योजक व्हा आणि श्रीमंत व्हा अशा शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
आहोत. खरं तर सांगायला अभिमान वाटेल की एक एक वाक्य होतं साहेब, अ, जरा जेव्हा बुद्धभूषण साहेबांनी साहेबांसमोर प्रस्ताव मांडला की आम्ही असा असा उपक्रम करतो, इतके वर्ष राबवतोय आणि त्या बदल्यात काय झालं काय झालं किंवा काय चर्चा झाली ती भूषण साहेब नंतर सांगतीलच, पण त्या एका वाक्यानंतर मी
सगळ्यांनी खूप सारी भाषणं लहानपणापासून ऐकतो आहोत. खूप सारे वक्ते, खूप सारे राजकीय नेते, बरीचसे लोक आपल्याला खूप सारं सांगत आलेले. पण मला किंवा किंबहुना कोणालाही शंका नाही की बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेसपेक्षा मोठं भाषण कोणीही कुठेही करू शकत नाही, त्याला तुलनाच नाहीये. भाऊंनी जसं सांगितलं की युनियन बँकेने सहकार्य केलं, हरीश तायडेने सहकार्य केलं, कोणी कोणाचं आपल्या स्वतःकडून देत नसतं. मी या खिशातून काढून या खिशात ठेवलं एवढंच केलेलं आहे आणि आपण सगळे तेच करतोय. मी ॲज अ बँकर म्हणून तुम्हाला एवढं सांगेल, आपण एखाद्याकडून कर्ज घेतो, बँकेकडून कर्ज घेतलं, कर्जाचे हप्ते परतफेड वेळेवर केले तर त्याचं समाधान बँकेला असतं का मला असतं? कर्जदाराला असतं. तो बँकेवर मेहरबानी करत नसतो, कारण त्याने ते कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज परतफेड करणं हे त्याचं कर्तव्य आहे, व्याजासकट. आम्ही जे काय पे बॅक टू सोसायटी करतोय ना, हे ते कर्जच फेडतोय. त्या बाबासाहेबांचं ज्यांनी तुमची माझी सगळ्यांच्या पिढ्याना पिढ्यांचा उद्धार केलेला आहे, उद्धार केलेला आहे, ते कर्ज आपल्यावर आहे, ते कर्ज पुढच्या कित्येक पिढ्या फिटणार नाहीये. त्याच्यामुळे आपण पे बॅक टू सोसायटी करत आहोत म्हणून आपण मिरवावं किंवा मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी माझ्या इन्कम मधला एवढा हिस्सा दिला, मी अमुक वस्तू दिली, हे सांगून ना तुम्ही तुमच्या कर्ज जे परतफेड करताय त्याचा गाजावाजा करताय. तुम्ही तुमच्या खिशातून, मी माझ्या खिशातून काहीही देत नसतो. आपण हे जे लोन घेतलेलं आहे आपल्या पिढ्यागत अनेक पिढ्यांनी ते परतफेड करायची, ते करत राहू. सावंत साहेबांनी जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं की शासनाच्या ज्या ज्या काय स्कीम्स आहेत त्याच्यासाठी तुम्हाला बँकांनी कर्ज द्यायचं असतं. शासनाकडून ते स्कीम्स मंजूर होऊन बँकेकडे पाठवले जातात. बँक त्यांना स्क्रुटिनी करतं आणि तुम्हाला कर्जाचं वाटप करतं. कर्ज वाटप करताना आम्ही दोनच गोष्टी बघतो. बँक तुमचं सिबिल तपासतं. जर तुमच्या सिबिलमध्ये सातशे पन्नास पेक्षा कमी स्कोर असेल तर बँकेला अधिकार असतो तुमचं कर्ज नाकारण्याचा. त्याच्यामुळे माझी विनंती असेल, घेतो मोबाईल पण आपण कधी कधी घेतो छोट्या मोठ्या स्मॉल लोनवर, स्मॉल फायनान्सद्वारे. मित्रांनो, एक विनंती आहे, तुमचा जो क्रेडिट स्कोअर आहे तो खराब होऊ देऊ नका.
तुम्ही छोटासा एक कर्ज घ्या, त्याला वेळेवर परतफेड करा, तुमचं छान क्रेडिट स्कोअर मेंटेन होईल. कुठल्याही बँकेमध्ये हिंमत नाही तुम-, तुम्हाला कर्ज देण्यापासून नाकारण्याची. माझ्याकडे खूप जण एक तक्रार घेऊन येतात की आम्ही बँकेत गेलो होतो, बँकेला आम्हा, बँकेने आम्हाला उत्तर दिलं की अमुक अमुक कर्ज योजना आमच्याकडे होत नाही, आम्ही बंद केलेली आहे. मुद्रा योजना कर्ज आम्ही घ्यायला गेलो होतो, आम्हाला नकार दिला. तर माझी एक विनंती असेल, कोणाशीही तोंडी संभाषण करू नका, कारण मी तोंडी तुम्हाला काही सांगेल की नाही आमच्या बँकेत हे बंद झालेलं आहे अमुक तमुक. जेव्हा तुम्ही माझ्यासमोर कागद द्याल आणि कागदावर उत्तर मागाल तेव्हा मी ते खोटं बोलू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बँकच नाही कुठल्याही शासकीय विभागात जर तुम्ही संभाषण करायचं असेल तुम्हाला पत्राचार, तर तो लेखीमध्येच करा. बँकेकडून कर्ज मिळण्याची हमी शंभर टक्के गॅरंटी मी युनियन बँकेचा एस सी एस टीचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर करू शकतो. तुम्हाला याची शाश्वती देतो की तुमच्याकडून येणारं प्रपोजल तुम्ही निर्धास्तपणे तुमच्या जवळच्या युनियन बँकेच्या शाखेमध्ये द्या. तिथे काही अडचण आली तर मला फोन करा, तुमची अडचण त्याच दिवशी सॉल्व्ह झालेली असेल. नुसतं उद्योजक म्हणूनच नाही तर आपले खूप सारी मुलं गुणवान असतात, पण आर्थिक परिस्थिती त्यांना सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे ते हायर एज्युकेशन पासून वंचित राहतात. एज्युकेशन लोन विद्यालक्ष्मी पोर्टलवर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करा, तुमची बँक तिथेच निवडा आणि पाठवा. कोणतीही बँक तुमचं शैक्षणिक कर्ज नाकारू शकत नाही. त्याच्यासाठी सिबिल स्कोअरचंही अट नाही, त्याच्यासाठी उत्पन्नाची सुद्धा अट नाही. फक्त तुम्ही तोंडी जाऊन विचारपूस करू नका, ते शंभर टक्के तुम्हाला नाकारतील. कोणालाही काम वाढवून घ्यायचं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन सगळे तुमचे पोर्टल्सवरून सबमिट करा. कुठे काय अडचण आली तर मी तुमच्यासोबत आहे, तुमच्यातलाच एक आहे. तुमच्या संदर्भात त्या सॉल्व्ह केल्या जातील. मी आणखी काही जास्त बोलू इच्छित नाही, फक्त एवढं नक्की सांगेल की आम्ही आंबेडकरवादी ही संघटना, ही संस्था माझ्या पाहण्यातल्या सगळ्यात उत्तम संघटनेपैकी एक आहे, ज्यांनी अगदी तळागाळातल्या प्रत्येक आंबेडकरी अनुयायाला.
आता आपल्या डोक्यावर एक खूप मोठं संकट आलं, चोवीसला काय होईल माहीत नाही, पण आपली पुढची पिढी जर घडवायची असेल, ती आपल्या विचारांची झाली पाहिजे असेल तर आपल्याला मुलांसोबत काम करावं लागेल. त्यामुळे तुमच्या तुमच्या विभागामध्ये बालकांचं संघटन तयार करून त्यांना लोकशाही मूल्य कसे रुजवता येईल, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये मुलांचे अधिकार त्यांना कसे समजून समजवता येईल, मुलांना सुरक्षित वातावरण कसं निर्माण करता येऊ शकेल, यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावा लागेल. आणि आम्ही आंबेडकरवादी संस्थेला वस्ती पातळीवर जे काही सामाजिक उपक्रम करण्यासाठी जे काही प्रकल्प राबवायचे असेल त्या सगळ्याचं मार्गदर्शन करण्यासाठी मी तर आहेच, पण तुमच्यामध्ये पण एक मुलगी आता तयार झाली आहे. कुठे आहे ती? नुपूर, नुपूरने आत्ताच एम एस डब्ल्यू आता पूर्ण होत आहे, त्यामुळे M S W, B S W अशी जी काही मंडळी आपल्याकडे आहे ती सगळी जोडून आपल्याला ही संस्था आता उभी करावी लागेल. उभी झालीच, पण ते अधिक मोठ्या प्रमाणात जर जायचं असेल तर आपल्याला आपल्यात असलेल्या लोकांच्या गुणांना एकत्र करून त्याचा ते रिसोर्सेस वापरून आपल्याला पुढे जाता येईल. पुन्हा एकदा आम्ही आंबेडकरवादी संस्थेला खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.
वेळ घेईल. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना, महामातांना मी विनम्र अभिवादन करतो व आजच्या माझ्या या अध्यक्ष मनोगताला मी सुरुवात करतो. मुळात माझ्या अगोदर माझ्या टीममधल्या सर्व मेंबर्सनी, सर्व माझ्या संघटकांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की दोन हजार सोळापासून ही संघटना सुरू झालेली आहे. जेव्हा दोन हजार सोळाला आम्हाला ही संघटना, जेव्हा मी विचार करत होतो की आपण एवढ्या मोठ्या सहा डिसेंबरच्या गर्दीमध्ये आम्ही शंभर मुलं दिसणार कशी, हा विचार जेव्हा मी करत होतो त्यावेळेला माझ्या डोक्यात फक्त एकच विचार आला की मी त्या बापाचा मुलगा आहे की ज्याने इतिहास बदलवला नाही तर इतिहास घडवूनच गेल्या. त्यामुळे मला खूप प्रेरणा मिळाली. डॉक्टरने आज नवव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत आणि आज ही जी वाटचाल सुरू आहे त्या वाटचालीमध्ये मला फक्त आणि हा जो स्नेह संमेलन आज एवढं मोठं घडवून आणलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही एक मुद्दामूनच ह्या सगळ्या हसत्या खेळत्या वातावरणामध्ये मी एम सी डीचे अधिकारी प्रदीप सावंत सर आणि बँकेचे आम्हाला सहकार्य करणारे हरीश तायडे सरांना मी बोलवलेलं आहे. मुळात मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष मला इथे पुन्हा सांगायची गरज नाहीये, तो आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या समाज व्यवस्थेने आम्हाला हजारो वर्ष नाकारलं तरी सुद्धा अगदी सत्तर वर्षामध्ये अगदी अलौकिक काम कामगिरी आपण करू शकलेलो आहे ती फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जगाच्या इतिहासात नाव घेतलं जातं, गौरवशाली नाव घेतलं जातं. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संघर्ष आहे तो आम्ही आता समजून घेतला पाहिजे आहे. तो संघर्ष का केला गेला आहे? तो संघर्ष फक्त मूर्त्या लावण्यासाठी केला गेलेला आहे का? संघर्ष आहे तुमच्या आणि माझ्या प्रगतीसाठी केलेला आहे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे आहे. तुमची आणि माझी प्रगती ज्या ज्या वेळेला होईल त्या त्या वेळेला बाबासाहेबांच्या संघर्षाला नवी एक पालवी फुटलेली असेल, त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार झालेलं असेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठ वर्षाची डिग्री अडीच वर्षात कंप्लीट करतात, पूर्ण करतात. ती तळमळ होती की माझा भारतामध्ये असलेला गोरगरीब समाजाला मला त्यांना प्रगतीच्या मार्गात आणायचं आहे. आणि प्रगतीच्या मार्गात आपण कधी होणार आहोत? ज्यावेळेला आपण शिक्षण घेऊ.
आता शिक्षणाबरोबर नोकरी नाही तर उद्योगात सुद्धा आपल्याला यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण ह्या पूर्णपणे ह्या लॉबीमध्ये येऊन जाऊ त्यावेळेला आपण एक चांगला समाज, एक आदर्श समाज म्हणून घडलेलो असेल आणि हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली असेल. यासाठीच मित्रांनो आपण एम सी ई डी चे अधिकारी आहेत सावंत सर, हे स्वतः ते ट्रेनिंग घेत असतात. ही जवळजवळ आठ अठरा दिवसांची ट्रेनिंग आहे आणि फक्त ट्रेनिंग नावापुरती नसते तर खूप चांगले दिग्गज असतात. आपण सर्वांनी ती ट्रेनिंग अटेंड करायची आहे, मी ते आवर्जून सांगतो. आणि त्याचबरोबर आपल्या ह्या सर्वांसाठी लागणारं जे भांडवल आहे, यामध्ये सांगणारा बँकिंग सपोर्ट आहे, यासाठी हरीश तायडे सर तर आपल्या सोबत आहेतच आणि ते नेहमी आपल्याला साथ देतीलच आणि ते नेहमी सोबत राहणार आहेत अशी त्यांनी ग्वाही दिलेलीच आहे. त्यामुळे आज ह्या जी संधी आपल्यापर्यंत आलेली आहे या संधीचं चांगल्यात चांगलं सर्वांनी सोनं करा. मला फक्त एवढंच वाटतं की ही जी संधी आहे आपल्या तरुणांनी ह्या संधीचं सोनं केलं पाहिजे आहे. शिक्षणासाठी जर आपल्याला लोन हवं आहे त्यासाठी आपल्याला बँकिंग मार्गदर्शन आहे. जर उद्योगासाठी सुद्धा आपल्याला कर-, उद्योग करायचा असेल त्यासाठी त्यासाठी सुद्धा मार्गदर्शन आहे. तायडे सर म्हणाले की कोणीही आपल्या खिशातलं काहीच देत नसतो खरंच, कारण ज्या खिशात जे पण आहे ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे, याची सुद्धा आपल्या सर्वांना जाण आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना जर संघटित व्हायचं आहे, जर काहीतरी बाबासाहेब आंबेडकरांसाठी खरंच काहीतरी चांगलं काम करायचं आहे तर आपल्या सर्वांना एक चांगलं एक प्रगतिशील समाज घडवण्यासाठी आपल्या सर्व बोलून माझे अध्यक्षीय मनोगत इथे संपवतो, कारण कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. मी समीरजींना पुढची सूत्र, अ, घ्यावी अशी मी विनंती करतो.
भीम जगण्याची शान, भीम तुझा माझा मान, भीम जगण्याची शान, भीम तुझा माझा मान, भीम बुजल्या देहाचा आहे खरा स्वाभिमान. भीम आंधळ्याचा डोळा, भीम पांगळ्याची काठी, भीम आंधळ्याचा डोळा, भीम पांगळ्याची काठी, भीम बहिऱ्याचा कान, भीम उभा जगजेठी, भीम तमात प्रकाश, भीम तमात प्रकाश, भीम जगण्याची आस, भीम पुनवेचा चांद, भीम तुझा माझा श्वास, भीम प्रज्ञावंत माझा, भीम ज्ञानवंत राजा, भीम प्रज्ञावंत माझा, भीम ज्ञानवंत राजा, भीम प्रतीक ज्ञानाचा, भीम प्राण तुझा माझा, भीम दिसतो तुझ्यात, भीम वसतो माझ्यात. प्रत्येक आंबेडकरीवादीमध्ये जो भीम असतो, अर्थात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यावरून म्हणतोय भीम बस दिसतो तुझ्यात, भीम वसतो माझ्यात, शिल्पकार भारताचा प्रत्येक उरात, भीम उदरात तुझ्या, भीम रुधिरात माझ्या, भीम उदरात तुझ्या, भीम रुधिरात माझ्या, भीम धमन्यांत धावे इथल्या प्रत्येक माणसाचा. आणि शेवटचा कडवं आहे, भीम करुणेचा सागर, भीम शिलाची रे गाथा, भीम करुणेचा सागर, भीम शिलाची रे गाथा, भीम बाप तुझा माझा ठेवू तया चरणी माथा, भीम बाप तुझा माझा ठेवू तया चरणी माथा.
का फिरतोस लांडग्या वांग, तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग. नुसता दिसाय दिसतो तू भीमानुयायी, तू भीमानुयायी, तू भीमानुयायी, तुझी डरकाळी कानी कधी पडत नाही, कधी पडत नाही, कधी पडत नाही. अंग झटकून उठ गरजून, हो अंग झटकून उठ गरजून, का घेतोस बकरीचं स्वांग, का घेतोस बकरीचं स्वांग. तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग. गाव कुशीच्या बाहेर होत तुझं तोडक मोडक घर, त्याला सोयीच नव्हतं दार, वर पसाद्यात छप्पर, भले भले ते चुकतात आज, भले भले ते चुकतात आज, केला तुला मतदार, हा केला तुला मतदार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार, होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार.
होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान, बाबासाहेबांचं योगदान, गौतम बुद्धांचं योगदान, फुले शाहूंचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला बाबासाहेबांचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या बोला.
गाडीला.